राहुरी न्यायालयामध्ये वकिली करणाऱ्या हत्या झालेल्या आढाव दाम्पत्याला शनिवारी संध्याकाळी हजारो नागरिकांनी साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिलाय. गुरुवारी 25 जानेवारी रोजी दुपारी ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. शनिवारी संध्याकाळी उत्तरीय तपासणीनंतर दोघांचे पार्थिव अहमदनगर इथून मानोरीमध्ये आणल्यानंतर त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी आढाव दाम्पत्यांच्या नातेवाईकांचा आक्रोश थांबत नव्हता. मानोरी येथील अमरधाममध्ये आढाव दाम्पत्यांचा एकुलता एक मुलगा साई यानं त्यांना अग्नी दिलाय. अनेक मान्यवर यावेळी या ठिकाणी उपस्थित होते. आढाव दाम्पत्याची इतक्या निर्घृणपणे हत्या करणाऱ्यांना जगण्याचा अधिकार नाही, त्यांना गोळ्या घालून मारलं पाहिजे, अशी भावना जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे यांनी व्यक्त केली आहे. अहमदनगर येथील ॲडव्होकेट श्रीमती आठरे यांनी या नराधमांचे वकीलपत्र कोणीही घेऊ नये, त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी राहुरी वकील संघटनेचे ॲडव्होकेट उरे, ॲडव्होकेट पल्लवी कांबळे यांनी देखील श्रद्धांजली वाहिली आहे. राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी हत्येचा निषेध करून पोलीस प्रशासनाला सखोल तपास करण्याचं आवाहन करून आढाव कुटुंबियांच्या पाठीशी असल्याचे म्हटलं आहे. यावेळी हजारो नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, Rahuri. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.